हे हाय हॅलो नमस्कार, Marathi mom in South India या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि माझ्या आवाजावरून तुम्ही समजू शकता की vlog लेट का आला आहे. तर ही आमची Diwaliची तयारी चालू होती. आम्ही तिघी, मी, वैशालीताई, निकिता, आम्ही तिघीजण मिळून एकेकाच्या घरात म्हणजे Diwali हेल्प करत होतो. आणि अशा आम्ही 3 दिवसातच Diwali बनवली होती, कारण आम्ही जास्त पण बनवणार नव्हतो. तर इकडे लाडू वगैरे सगळे तयार आहेत, ते मी दाखवते तुम्हाला. आणि दसरा चालू झाला, म्हणजे सॉरी दसरा संपला की इकडे फटाकड्याला सुरुवात होत असते.
झालाय तो. ठीक ग. अरे फटाकडी फुटलीच नाही की, पण ही काय असलं फुलं, कसल्या कसल्या फटाकड्या आल्या त्या देवजाने.
आता माझ्याकडची तर Diwali बनवून झालेली आहे.
अशा प्रकारे आमचं Diwali करायचं चालू आहे. आणि गरमी बापरे. Diwaliला मेकअप करून बसायचं असेल, नटायचं असेल तर पहिला असं अवतारात थांबायला लागते. <laughs> आम्ही 3 दिवस झालं Diwali बनवते एकमेकीची. आणि सध्या रात्रीचे वाजलेले आहेत 10:30 10:45 काय तर. आणि आम्ही चहा घेणार आहे, त्याशिवाय पुढचं काम काय होणार नाही, कारण अजून लाडू बनवायचे आहेत, एका दिवसात सगळं झालं पाहिजे असं आहे. तर अशा प्रकारे Diwaliची तर तयारी झाली आहे, अवतार बघू शकताय तुम्ही. हॅपी Diwali सर्वांना. आणि फटाकड्यांचा आवाज इतका जास्त आहे की काहीच समजत नाही कोण काय बोलतंय काय. या दरवाजातून आवाज, या दरवाजातून आवाज, आणि प्रदूषण तर बोलायलाच नको, पण काय Diwali आहे म्हटल्यानंतर एन्जॉय. आणि Diwaliची तुमची पण सर्वांची तयारी झाली असेल, माझी ही तयारी झाली आहे, अजून चालूच आहे, कारण फराळ वगैरे असं करून करून फराळ वगैरे करून जास्त कंटाळा आलेला आहे. आणि थोडंसं घर पण डेकोर केलेलं आहे मी, बघू शकताय पाठीमागं. अजून माझी तयारी चालू आहे.
इथे थोडंफार डेकोरेशन केलेलं आहे मी.
त्यामुळे
मला खूप आवडतं डेकोरेशन वगैरे करायला, पण अक्षरशः Diwaliची साफसफाई, त्यानंतर जास्त Diwaliचा पदार्थ बनवायचेच नव्हते, थोडेफारच बनवायचे होते, कारण मी 4 वर्ष गेली मी गावालाच असते Diwaliला, पहिल्यांदाच सेलममध्ये. आणि यावेळी जरा जास्त एकटीला लोड पडला कामाचा, नाही तर मी माईंसोबतच असते, आम्ही मिळून सगळं कामं वगैरे करत असतो माई आणि मी, ते बरं वाटतं मी गावाला ते त्यामुळं. आणि आता एक सरप्राईज होता आमच्यासाठी, म्हणजे तुमच्यासाठी असेल, खूप छान गोष्ट आहे. आता खूप जणांना माहीत पण झाले, कारण हा vlog लेट येतोय, तर त्यामुळं माझी ते दोन्ही तयारी चाललेली आहे की हे आवरायचं ते आवरायचं. तर हे असं थोडंफार मी घर डेकोर केलं होतं, कारण मुलं लहान आहेत, घरातून इकडं तिकडं पळत असतात, आणि जास्त पंती वगैरे मी लावून ठेवू शकत नाही, त्यामुळं मी जेवढं होईल तेवढंच केलेलं आहे, थोडंफार पायऱ्यांवरती बाहेर वगैरे. आणि आता पाऊस पण चालू आहे, त्यामुळे इतकं विचित्र वातावरण झालंय ना, पोरांना फटाके फोडायला गेले की पाऊस आलेला आहे, ते घरात येऊन बसतात. घरात ते छोटेवाले फटाके फोडू का काय करू, नुसता गोंधळ चालू असतो त्यांचा. आणि इथं आवाजच येत नव्हता मी जे काय बोलत होती, कारण जास्त फटाक्यांचाच आवाज होता. इकडं दीप आपल्या lakshmipujanापर्यंत इतक्या सारे म्हणजे खूप जास्त फटाके लोक फोडत असतात. आणि ही माझी फायनल तयारी इथं मी तुम्हाला दाखवते. फायनल म्हणजे थोडंफारच केलेलं आहे, तुम्हाला दिसू शकते इथं.
चल.
लिटरली माझा आवाजच येत नाही बोलताना आणि मी वाट बघते माझा नीट आवाज कधी होईल, मी व्हिडिओ बनवायचे, पण आज मी व्हिडिओ म्हटलं पोस्ट करावाच. तर इथे बघू शकताय तुम्ही आर्या, आयांश, संजोग, बंटी वगैरे फटाके खाली फोडत होती. आर्याचे पप्पा पण होते तिथं. आणि अचानकच पाऊस येत होता जात होता, त्यामुळे मुलं सारखी आत बाहेर करत होती, त्यांना जास्त त्यांचा मूड खराब होत होता. आणि ही फटाक्यांची रोषणाई तुम्ही पाहू शकता की किती जास्त लोक एन्जॉय करतात साऊथला पण दिवाळीला. बाकी एवढं काही नसतं, पण दिवाळीला खूप जास्त lakshmipujanापर्यंत असतं. आपण कसं पाडव्याला पण फटाके उडवतो वगैरे, कोण भाऊबीजेला पण, इथं फक्त lakshmipujanापर्यंत, नंतर कशाचाच तुम्हाला आवाज येणार पण नाही, काही सण असल्यासारखं वाटणार पण नाही. तर इथे बघू शकताय आता जस्ट पाऊस होऊन गेलेला आहे आणि पूर्ण घरापुढे फटाके. आणि नंतर मी रात्री 1 वाजता मेहंदी काढली. माझ्या लक्षात आलं की मी मेहंदीच काढली नाही, म्हणून मी मेहंदी काढत बसलेली. कशी वाटली माझी मेहंदी सांगा.
रात्री मी अक्षरशः 1 वाजता मेहंदी काढली आणि पावसाने सुरुवात केली. आज आहे lakshmipujan आणि सकाळपासून पाऊस चालू आहे. सकाळपासून नाही, रात्रीपासूनच चालू आहे. हे लोक रात्री फटाके पोरं उडवत होती, पाऊस आला का बंद केलं. इकडे बघू शकताय फटाक्यांचा कचरा. देवा, पाऊस आल्यामुळे सगळे कागद वगैरे चिटकून बसल्यागत झाले. माझी रांगोळी दिसत नाही इकडं. बरं, तर चला भेटू संध्याकाळी lakshmipujanाच्या वेळी.
आणि हा आहे माझा lakshmipujanाचा लुक. तर इथे मी रांगोळी खूप छोटीशी काढलेली, कारण कंटिन्यू पाऊस चालू आहे, त्यामुळं 2 टाइम काढायचं ते काय एक टाइम पण काढता येईना, सगळं पावसाने खराबच होत होती, त्यामुळे छोटी छोटीच काढली. आणि इथे पूजा वगैरे झाली आहे, मुलं फटाक्यांची सुरुवात चालू आहे, फटाकडे वगैरे काढून ठेवायला लागलेत उडवायला. आणि धूर तुम्हाला दिसतच असेल इथं थोडा थोडा.
मला तर जाम फटाकड्यांची भीती वाटते, अजिबात फटाक्याला आपण हात लावत नाही. फक्त फुलभाज्या वगैरे, पाऊस कधी तर नाही तर फक्त फुलभाज्या. मी तर मस्त व्हिडिओज बनवत होते. तर इथे पण पूजा वगैरे झाली दुकानात आणि आता सगळेजण बाहेर फटाक्यासाठी येणार. इथं आर्या दाखवते रांगोळी काढलेली आणि आयशनी एकही फोटो काढला नाही. मी त्याला दाखवत होते व्हिडिओमध्ये तर पळून गेला. आणि रांगोळी काढलेली पाऊस येऊन गेला तर आर्याने तिथे छोटीशी काढली हॅपी Diwali.
ओ आता आता असं अशी कर की गारो.
तिला खूप आवडतं रांगोळी वगैरे काय काय काढायला. आणि आता पहिला फुलभाज्या तिनं पण घेतला हातात, तर ती घाबरत होती.
हॅपी.
आयांश पण खूप घाबरतो फटाक्यांना, अजिबात जवळ बिवळ जात नाही कशाच्या. आणि मी म्हणत होते आपण दोघं उडूया, इकडं आमचं तेच चालू आहे.
भावीजल आलोय, भावीजल आले आम्ही.
Hi guys, welcome to my new vlog.
Aryan अजून
आज भाऊ बीज आहे आणि तिथं आर्या आवरत बसले आणि आम्ही तर बसले लवकर येऊन.
आणि मी स्वेटर घालून बसलोय. वॉटर काढून आलाय.
दात पडलं खाली.
दादू बाबू बाबू बाबू.
शांत बस की आयुष्य.
दिसते इथं.
केस नीट करा, तुला फोटो नाही चांगला येत. एवढ्या पोरांनी एकच पोरगी आहे, एवढी कशी दिसते मग?
मला लय भावायचं मला.
आता चिकू दादाला पण फोन करायचा, चिकू दादाला फोन करायचा.
दादा आयुषू बटे.
आणि आता इथे चालू आहे आर्याची भाऊबीज. मुलं तयार होऊन कधीपासून बसलेत आणि आर्यानी सकाळपासून लेहंगा घालून बसली आणि आता ऐन टायमिंगला म्हटली मला ते इरिटेट व्हायला लागले, काढून टाक. नॉर्मल कपडे घालून आली आणि पाहुणे पण यायला लागलेले, त्यामुळे आमची पण गडबड चालू होती. आणि अजून एक खास गोष्ट पण होती, त्यामुळं सगळी पळापळ होती, त्यामुळे आमचा असा घाईघाईतच कार्यक्रम झाला. पण आर्या खूप लक्की आहे, तिला खूप भाऊ आहेत आणि ती एकटी असल्यामुळे सगळ्यांची लाडकी पण आहे.
तर हा vlog कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट vlog खूप मस्त असणार आहे, तर नेक्स्ट vlogची वाट पहा. आणि मी इथं vlog एंड करते कारण पाहुणे येणार होते आणि जे सरप्राईज होतं किंवा खूप छान एक्साइटिंग गोष्ट होती ती जी की तुम्ही नेक्स्ट vlogमध्ये पाहणार आहात. थोडीशी हिंट इथं मिळालीच आहे तुम्हाला. तर भेटू नेक्स्ट vlogमध्ये. Thanks for watching.